हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी गुड आफ्टरनून, कारण की दुपारचा टाईम आहे, म्हणजे साडेबारा वाजलेले आहेत, म्हणजे बाराच्या पुढेच दुपारच सुरू झाली. आज थोडं आवरायला जरा लेट झालं, आज जरा मला ना केस धुवायचे होते, तसे अजून ओलेच आहे, आंघोळही लेट झालेली आहे. आणि म्हटलं चला आता तरी कामाला सुरुवात करूयात. तर जेवण बाकी आहे, नाश्ता झालेला आहे. सो म्हटलं आधी जरा थोडंसं कामाचं बघूयात आणि मग त्यानंतर जरा मी जेवण वगैरे करेल. असंही आज उपवासच आहे, सो बघूयात पुढे काय करायचं ते, ठीक आहे. सो चला म्हटलं सगळ्यात आधी आता आज कामाला सुरुवात करणार आहे, ते म्हणजे मला ब्लाऊज कटिंग करायची आहे. तर जी काही ब्लाऊज कटिंग करायची आहे तर खरं तर ती साडी माझीच आहे, त्यावरचा ब्लाऊज मी शिवणार आहे. खूप दिवस झाले स्वतःसाठी काही स्टिचच केलं नाही. दिवाळीला शिवला होता तो ब्लाऊज लक्ष्मीपूजनासाठी घालण्यासाठी, त्यानंतर मग काही शिवलंच नाही. आणि मम्मीनी पण साडी घेतलेल्या होत्या दोन, तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत शेअर केल्या होत्या, पण शिवेल शिवेल म्हटलं आणि नाही जमलं काही कारणास्तव. सो म्हटलं चला आज तरी आता ब्लाऊज घेऊयात. साड्या अशाच पडून आहे आणि काय होतं की मग काही कधी घालण्याचा वेळ जर आला ना तर अशा वेळेस ब्लाऊजच रेडी नसतो, मग तो धावपळीत स्टिच करण्यापेक्षा आपण जरा कंटाळा करतो साडी वेअर करणं वगैरे, म्हणजे मी तरी बऱ्याचदा असं करते. सो म्हटलं असो चला आज तरी कटिंगला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. खरं तर ही साडी मी तुम्हाला दाखवली होती, काहींना आठवत असेल किंवा काहींना आठवतही नसेल. सो चला म्हटलं मग पुन्हा एकदा दाखवते आणि मग मला कटिंगला पण सुरुवात करायची होती. खरं तर ब्लाऊज पीस मी ऑलरेडी इथे कटिंग करून घेतलेला आहे. छान अशी लेस आहे आणि त्याला समोसा लेस सुद्धा आहे. मस्त असा बॉटल ग्रीन कलर आहे, छान आहे, म्हणजे मला खूप आवडलेली आहे ही साडी. आता तुम्हाला साडी दाखवते. तसं मी पूर्ण ओपन करत नाही कारण की पूर्ण साडीला बघा ह्या पद्धतीच्या वेल आहेत. त्यानंतर म्हटल्याप्रमाणे ही लेस खूप छान, म्हणजे जो ब्लाऊज पीस आहे ना त्याची आणि याची लेस अशी छान अशी मॅचिंग आहे. आणि पूर्ण साडीला बघा ह्या पद्धतीचं प्रिंट आहे असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. कपडा याचा थोडासा वेगळ्या पॅटर्न मधला आहे आणि ना याला चमकी आहे बघा, एकदम शाईन आहे. आता माहित नाही किती दिवस चमकी राहते, धुतल्यानंतर जर ती जातही असेल, पण असंही एवढं काही जास्त यूज केला जात नाही, त्यामुळे मग छान आहे, मला खूप आवडलेली आहे. बॉटल ग्रीन कलर आहे म्हटलं चला बऱ्याचदा असं घा छान दिसेल. आणि ना पॅटर्न असा आहे की मला वन साईड घेता येईल, कारण की ना ॲक्च्युली माझ्याकडे इतक्या साऱ्या ना सगळ्या पैठणी काठपदर अशाच पॅटर्नच्या साड्या आहे आणि सिम्पल असं कधी वन साईड घालाय घ्यायचं असेल किंवा पटकन असं कुठे जायचं असेल ना तर सिम्पल साड्याच नाही आहे. मग मी मम्मीला असंच बोलता बोलता बोललेली, त्यामुळे ह्या वेळेस तुम्ही आधी बघितली असेल एक एकदम बेबी पिंक कलरची बांधणी पॅटर्नमध्ये आणि एक ही आहे. सो म्हटलं चला सगळ्यात आधी यावरचा ब्लाऊज स्टिच करूया.
ही म्हणजे कलर हा जरा जास्त छान वाटला, तोही तसा वेगळा पॅटर्न आहे, पण तरी सुद्धा म्हटलं याच्यावरचा ब्लाऊज आधी स्टिच करावा. आणि ब्लाऊज ना असा पूर्ण प्लेनच आहे आणि त्याला असे लेस आहे. सो याची आज कटिंगही करणार आहे आणि याचा कटिंग, स्टिचिंग संपूर्ण म्हणजे बाही design, back neck design, fitting वगैरे हे सगळं अगदी डिटेलमध्ये मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर तुमच्यासोबत शेअर करणार आहे लवकरात लवकर, जेणेकरून मग तुम्हाला पण नवीन बाही डिझाईन, नवीन बॅकनेक डिझाईनची नक्कीच आयडिया येईल. त्याचबरोबर बऱ्याचदा प्रिन्सेस आता ॲक्च्युली माझ्यासाठी स्टिच करणार आहे, त्यामुळे मग मी प्रिन्सेसच स्टिच करणार आहे. सो प्रिन्सेसमध्ये पफ व्यवस्थित येत नाही, शोल्डर उतरतं, फिटिंगचा काहीतरी प्रॉब्लेम येतो. सो हे सगळं अगदी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो थोडा वेट करा, नक्कीच छान डिझायनर ब्लाऊज तुम्हाला बघायला मिळेल. आणि जर तुमच्या पण डोक्यात काही आयडिया असेल की ह्या साडीवरच्या ब्लाऊजला बाही डिझाईन कशी सूट होऊ शकते किंवा बॅकनेक डिझाईन कशी, तर तुम्ही पण मला नक्कीच सजेस्ट करू शकता. मी नक्कीच तुमच्या कमेंट्सवर विचार करेल आणि जर मला तुमची म्हणजे आयडिया जर जास्त आवडली तर नक्कीच मग तुमच्या कमेंटनुसार मी डिझाईन बनवेल. ठीक आहे, म्हणजे आधी सुचवलेलं आहे, पण तरी सुद्धा पटापट कमेंट करा, म्हणजे मग मला कटिंग करताना विचार करता येईल. मॅचिंग अस्तर आणून ठेवलेलं आहे, साडीसाठी फॉलही आणलेला आहे आणि यासाठी ना मी एक मीटर अस्तर आणलं, कारण की माझा असा विचार चालू आहे की कोपऱ्यापर्यंत स्लीव्ज घ्यायचे आहे. बघूयात आता, किंवा कोपऱ्यापर्यंत म्हणण्यापेक्षा ना वेगळ्या पॅटर्नची एक बाही आहे, त्यासाठी जरा अस्तर कपडा सगळंच एक्स्ट्रा लागतं. सो त्यामुळे मग मी एक मीटर आणून ठेवलं, कुठे वाया जातच नाही. पण तरी सुद्धा मी पुन्हा सांगेल, तुम्ही मला नक्कीच सजेस्ट करा की कशा पद्धतीचे बॅकनेक डिझाईन बनवू शकतो किंवा बाहीला डिझाईन किंवा जरा डिझायनर वेगळ्या पॅटर्नचा काही ब्लाऊजची आयडिया जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच सांगा, कारण साडी अशी पार्टीवेअर टाईप आहे, त्यामुळे मग त्यावर ब्लाऊजही अजून छान जर स्टिच केला तर नक्कीच मस्त असं लुक येईल. आणि मी नेहमीच सांगत असते की आपली साडी जी आहे ना त्यावर आपण ब्लाऊज कसा स्टिच करतो हे यावर सगळं लुक डिपेंड असतं. सो त्यामुळे अजून एक महत्त्वाचं म्हणजे इथे ना खूप काम चालू आहे. तसं माहीत असेल, जसं मी इथे शिफ्ट झाली म्हणजे जसं राहायला आली तसं इथे शेजारचं खूप मोठं प्रोजेक्टचं काम सुरू झालेलं आहे, त्यामुळे कंटिन्यू आवाज चालूच असतो. पण काय झालं ना, मध्ये मध्ये ते काम जरा पुढे गेलं होतं, त्यामुळे एवढा आवाज येत नव्हता आणि मग मीही रिलॅक्स होते. पण आता चार पाच दिवसापासून एक्झॅक्टली एकदम असं म्हणजे जी अशी भिंत आहे ना आमच्या सोसायटीची, त्या सोसायटीच्या तिथेच काम चालू आहे लगेच त्या साईडनी, आणि इतका आवाज येतोय. तसंही मी दारा खिडक्या सगळ्या बंद केलेल्या आहे, पण तरी जर तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर तेवढं फक्त थोडं समजून घ्या. असंही मला याचा खूप त्रास होतोय, कारण की सायली फॅशन डिझायनरवरचे जे काही व्हिडिओ आहे त्याला व्हॉइस ओव्हर वगैरे करणं, एडिटिंगला खूप प्रॉब्लेम येतोय. सो मग त्यांचं काम कधी संप संपतंय त्याची वाट बघत बघत खूप लेट होतोय, बट तरी मी सध्या ऍडजस्ट करत आहे. पण आता म्हटलं कटिंग तर आपण करू शकतो, पण मग म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा. सो म्हणलं नक्कीच म्हटल्याप्रमाणे याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर कराल. आणि महत्त्वाचं मला अजून खूप इम्पॉर्टंट अशा खरं तर तुमच्यासोबत कमेंट घ्यायची आहे.
ज्या मला खूप आवडल्या आहे. असं माझं मन ना एकदम भारावून गेलेलं आहे. कसं असतं ना, खरं तर सगळेच ना आत्ताच्या लाईफमध्ये सध्याच्या खूप बिझी असतात, पण तरीसुद्धा तुम्ही वेळात वेळ काढून मला कमेंट्स करतात आणि काही काही कमेंट्स इतक्या मस्त असतात ना की अक्षरशः वाचत बसावं असं वाटतं. कधी कधी एकदम मन भरून येतं आणि कधी कधी असंही वाटतं की आपण जे काही काम करतोय तर त्यातलं तुम्ही जे काही मला रिस्पॉन्स देताय किंवा जी काही एवढी छान असे कमेंट्स करतात ना, तर कुठेतरी सॅटिस्फाय की नाही आपण जे काही करतोय तर ते छान आहे, कोणाला तरी त्याचा फायदा होतोय. मी जे काही शिकवते किंवा जे काही माझे व्हिडिओज असतात त्याचा तुम्हाला फायदा होतोय आणि अशा कमेंट्स असल्या ना की नक्कीच मला खूप छानही वाटतं. एवढंच नाही तर तुमच्याकडून सुद्धा मला खूप प्रोत्साहन मिळतं की कसं असतं ना, आपण एखादं काम करतो आणि ते समोरच्याला ज्यावेळेस आवडतं त्यावेळेस आपल्याला कुठेतरी सॅटिस्फॅक्शन की नाही हा आपलं काम जरा व्यवस्थित चालू आहे. म्हणजे कसं ना, प्रत्येकाला रिपोर्ट कार्ड हवं असतं, जसं आपण एक्झाम देतो कसंही, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा ज्यावेळेस मला छान छान कमेंट्स करतात किंवा एखादी डिझाईन तुम्हाला खूप आवडते किंवा तुम्ही घर बसल्या माझ्याकडून ब्लाऊज वगैरे स्टिच केलेले असतात आणि ह्या तुमच्या कमेंट्स बघून मला खरंच खूप छान वाटतं. आणि मग तुम्ही एवढ्या वेळात वेळ काढून मला इतक्या मस्त मस्त कमेंट करतात तर मी सुद्धा वेळात वेळ काढून दोन मिनटं तुम्हाला खरंच मनापासून thank you म्हणू शकते. असंही मी कमेंट्सला नेहमी रिप्लाय करत असते, पण कधी कधी जमत नाही, पण तरी म्हटलं ह्या कमेंट्स इतक्या छान आहे ना आणि खरंच मला खूप छान वाटलं तर त्या नक्कीच तुमच्यासोबत शेअर केल्याच पाहिजेत. सो मग एक दोन कमेंट्स घेते मी आधी आणि मग नंतर मग मी माझ्या कामाला लागेलच. सो बघा, एक कमेंट आलेली आहे. आधी मी त्यांचं नाव घेते. निलेश चौरे असं नाव आहे त्यांचं, I D म्हणजे. त्यांनी कमेंट केलेली आहे, दीदी माझी बायको तुमचाच व्हिडिओ पाहून शिवणकाम करायला शिकली, तर तुमचं खूप खूप धन्यवाद माझ्याकडून. तिने तुला कमेंट सुद्धा केली आहे, तर खरंच दीदी खूप खूप धन्यवाद आमच्या दोघांकडून. सो खरंच खूप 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 thank you की म्हणजे त्यांना इतकं छान वाटतं की त्यांची बायको माझा व्हिडिओ बघून शिकले आणि खरंच तुमच्या कमेंट्सने ना मला खूप भारी वाटलं. सो खरंच खूप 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 thank you so much. आणि डिझाईन्स तर छान आहे अशीही तुमची कमेंट्स आलेलीच आहे, सो त्याबद्दल सुद्धा खूप खूप thank you. त्यानंतर आपण पुढची कमेंट्स घेऊयात. Smita Kamble, super duper, so thank you so much. त्यानंतर अजून कमेंट्स घेऊयात. खरं तर ना अजून महत्त्वाचा एक पॉईंट तुमच्यासोबत शेअर करायचा. बऱ्याच साऱ्या तुमच्या रिक्वायरमेंट असतात, खूप साऱ्या कमेंट्स असतात की ताई ह्या डिझाईनचं कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ सांग, याचा सांग, किंवा साईज असते छत्तीस चौतीस किंवा एखादा पॅटर्न असतो ब्लाऊजचा, एखादी खूप मोठी साईज असते. तर कसं असतं ना, तुम्ही थोडंसं फक्त हे करा की मला खूप साऱ्या कमेंट्स येत असतात आणि रोज मी एकच व्हिडिओ टाकू शकते, जास्त माझ्याकडनं पण काम म्हणजे पॉसिबल नाही आहे, कपॅसिटी असते. आणि व्हिडिओ म्हणजे असा तुमच्यासोबत समोर पंधरा मिनिटाचा किंवा वीस मिनिटाचा व्हिडिओ येत असेल म्हणजे तो व्हिडिओ बनवायला तेवढाच टाइम लागतो असं नाही, त्यामागे पूर्ण दिवस जातो माझा. सपोज एखादी डिझाईन असेल किंवा एखादी कटिंग जरी असेल तरी सुद्धा सपोज आता डिझाईन असेल तर तो कुठला कपडा पाहिजे, कलर कॉम्बिनेशन, डिझाईन कुठली स्टिच केली गेली पाहिजे, कुठल्या पद्धतीची लेस यूज केली पाहिजे जेणेकरून डिझाईन अजून छान दिसेल. आणि त्यानंतर ह्या सगळा विचार केल्यानंतर ती डिझाईन शिवणे, त्यानंतर एडिटिंग करणे, व्हॉइस ओव्हर देणे, अपलोडिंग करणे, थंबनेल बनवणे, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये एक दिवस पूर्ण जातो. आणि मी नक्कीच जसं जसं जमेल तसं तसं तुमच्या कमेंट्स घेतच असते वन बाय वन. इतक्या साऱ्या कमेंट्स असतात त्यामुळे मी एकाच दिवशी सगळ्यांच्या कमेंट्स घेऊ शकत नाही, पण मी जसं जमेल तसं नक्कीच तुमच्यासोबत ते शेअर करत असते. तर तुम्ही थोडा वेट करा. काय होतं ना, काही काही जण तीच कमेंट रोज रोज करतात आणि खूप रिक्वेस्ट केली सायली तू टाक टाक टाक, तर मी नक्कीच मनापासून याआधी सुद्धा प्रयत्न केलेले आहे, पुढे सुद्धा तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉल्व्ह करण्याचाही प्रयत्न करेन. लवकरात लवकर तुमच्यासोबत तुमच्या कमेंट्स असतील ज्या, तर ते व्हिडिओ सुद्धा नक्कीच शेअर करेल. फक्त तुम्ही थोडासा वेट करा आणि मलाही थोडासा टाइम द्या, एवढंच मला म्हणायचं होतं. कारण कसं ना, मलाही फार वाईट वाटतं की एकच डी कमेंट परत परत येते आणि तुम्ही इतके रिक्वेस्ट करता आणि मला त्यासाठी जमत नाही. सो तुम्ही थोडा वेट करा, मी नक्कीच लवकरात लवकर तुमच्यासोबत ते शेअर करेल. ठीक आहे, आता पुढची कमेंट घेऊयात. चित्रा काटे, मी तर सायलीचे व्हिडिओ बघून मशीन घेतली आणि ब्लाऊज पण खूप छान शिवते, कोणताही क्लास केला नाही. Thank you Sayali. तर खरंच खूप खूप thank you. He comment वाचून तर अजून छान वाटते की तुम्ही माझं म्हणजे तुमची सुरुवात मशीन घेण्यापासून होती आणि कुठलाही क्लास न करता व्हिडिओ बघून जर तुम्ही एवढे छान शिकू शकता तर खरंच मलाही छान वाटतं आणि तुम्ही पण मस्त ग्रेटच आहात खरं तर. खूप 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 thank you आणि असंच पुढे प्रगती करा, अजून नवनवीन पॅटर्न्स वगैरे नक्कीच शिका. बेस्ट ऑफ लक तुम्हाला सुद्धा. त्यानंतर पुढची कमेंट घेऊयात आपण. संगीता रामपूरकर, खूपच मस्त डिझाईन ताई, मी नक्की ट्राय करेल. सो खूप खूप thank you आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघा. त्यानंतर पुढची कमेंट घेऊयात. Sunil Hingne, thank you so much ताई, तुमच्यामुळे मी ब्लाऊज शिवायला शिकले. सो तुमचं सुद्धा खूप खूप thank you. त्यानंतर पुढची कमेंट घेऊयात. रेखा घोरपडे, खूप छान आहे डिझाईन ताई, thank you so much. Megha Sonar, खूप छान डिझाईन केली ताई, thank you. Ravi Adhav, nice design, खूपच छान दिसत आहे, thank you so much. Bharti Patil, ताई तुमच्या ब्लाऊज कटिंग करून ब्लाऊज शिवते, भारी बसतात, माझे कस्टमर पण खुश होतात, ब्लाऊज चांगला शिवला म्हणून. ओके, खूप खूप छान आणि खरंच thank you so much. अशीच प्रगती करा तुम्ही, नक्कीच तुम्हाला अजून छान शिवता येईल. आणि कसं असतं ना, संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा जो काही आपल्या सायली फॅशन डिझायनरचा चॅनल यावरचे व्हिडिओ असतात, यामध्ये मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की कुठलेही डिझाईन शिवणं किंवा एखादा ब्लाऊज स्टिच करणंच महत्त्वाचं नसतं, तर त्याला महत्त्वाचं असतं प्रॉपर फिनिशिंग आणि फिटिंग. आणि प्रत्येक व्हिडिओत प्रत्येक डिझाईनमध्ये कुठल्या डिझाईनसाठी कुठल्या फिनिशिंगच्या टिप्स वगैरे फॉलो करायच्या हे डिटेल मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघून परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग आणि फिटिंगसहित डिझाईन बनवता यावी यासाठी. सो ते जर फॉलो केलं तर नक्कीच माझ्या मते तुम्हाला छान असं स्टिचिंग जमेलच.
सो बघा मग ह्या दोन तीन कमेंट घेतल्या, खूप पण नाही घेतल्या, कारण की मी म्हटल्याप्रमाणे मला पण जरा कमी टाइम आहे आणि लवकरात लवकर मी हा ब्लाऊज आता कटिंगला स्टिचिंगला सुरुवात करेल आणि ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि एवढ्या छान छान कमेंट्स केल्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण की तुमच्या कमेंट्स हे मला प्रोत्साहन आहे, सॅटिस्फॅक्शन आहे आणि अजून छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचं मला जे काही प्रोत्साहन मिळतं त्याबद्दल खरंच खूप खूप thank you. आणि चला मग आता कामाला लागते आणि आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर जर ही साडी आवडली असेल तेही मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर ह्या साडीवरच्या ब्लाऊजला डिझाईनची जर काही आयडिया असेल तर नक्कीच शेअर करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटची वाट बघेल. ठीक आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि असेच नवीन नवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.